हॅलो, मी श्रीहान.
आणि मी श्रीजा.
ही आमची comic book The Great Adventures of Fluffy Friends, book one, The Great Fluffaria Heist. हे सगळे आमचे मेन कॅरेक्टर्स इथे पण दिसत आहेत. अजून हे क्रिस्टल, जो आपल्या स्टोरीचा मेन पार्ट आहे. हे आपल्या सगळ्या मेन कॅरेक्टर्सचं किंगडम आहे. अजून सगळे एक एकदम सेंटरमध्ये क्रिस्टल, जो सगळ्या किंगडमला पॉवर देतो. ह्या पेजवरती आपल्या सगळे मेन कॅरेक्टर्सचे नाव अजून पॉवर दिसतात. हा पॅन्डाचं नाव आहे मोची, त्याची पॉवर नेचरची आहे. हा शार्की ट्विन्स जॉ आणि जॉझी, त्यांचा पॉवर फास्ट आहे. स्वीटी, ती कुणाला पण बरं करू शकते, हील करू शकते. प्रोफेसर हॉप्स काय पण बनवू शकतो. मिनी पा साईज चेंज करू शकते. अजून सनी वेदरला कंट्रोल करतो.
आणि या पेजवर एंट्री होते आपल्या स्टोरीमधल्या बॅड गायची. त्याचं नाव मिस्टर स्नॉटी. तो हा क्रिस्टल चोरी करून घेऊन जातो.
आणि ह्या पेजवरती त्यांना कळतं की क्रिस्टल चोरीला गेलाय. अजून मग ते सगळे टीमअप होऊन रेडी होतात ते क्रिस्टल परत घ्यायला जायला. या पेजवरती ते त्यांची जर्नी स्टार्ट करतात. पण इथे प्रोफेसर हॉप्स पाण्यात पडतो. अजून मग मोची त्याची नेचरची पॉवर यूज करून त्याला वरती घेते. अजून स्वीटी त्याला हील करते. अजून मग दोन मिनटानंतर ते रेडी होतात. अजून स्नगल पाथवरती जातात. ह्या पेजवरती ते इवल डस्ट बनीज येतात. अजून त्यांना अटॅक करतात त्यांच्यावर. पण सनी त्याची वेदर पॉवर यूज करून एकाला मारतो. मिनी मोठं होऊन एकाला असं लॉन्च करते. अजून प्रोफेसर हॉप्स पंचिंग ग्लव बनून ते पंच अटॅक करतो. अजून ते जॉ आणि जॉझी फास्ट आहेत ना, तर ते त्याच्या त्याला डिझी बनवतात. आणि ह्या पेजवरती ते मिस्टर स्नॉटीबर कॅचअप करतात. अजून त्याला अटॅक करून त्याला इथे टायअप करतात. अजून त्याला विचारतात की तो क्रिस्टल कुठे, तर ते क्रिस्टल परत घेऊन फ्लफारियाला जातात. अजून हा त्यांचा फ्लफारियाचा हेलिपॅड आहे. अजून मग तो क्रिस्टल परत रिटर्न होतो. अजून मग सगळं चांगलं होतं. मग ते सगळे लोक तिथे राहतात. त्यांनी त्याला प त्यांनी त्यांना परेड दिलं. अजून ते सगळं हॅपी होतं. पण युनिवर्सच्या दुसऱ्या साईडला एक अजून बॅड गाय येतो. अजून तो बोलतो की there will be gloom. To be continued. I hope तुम्हाला आमची ही स्टोरी आवडली असेल. अजून आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आईच्या चॅनलला.
बाय.
बाय.